ज्या घरात या गोष्टी केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मीला मुक्काम हा करावाच लागतो. बाकी कोणतीही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी काही सोपे उपाय केले जातात, ते आपण जरूर पाहूया. नंबर 1, रोजच्या देवपूजेस शंखाला स्नान घालून त्याचे नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. नंबर 2, लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा जरूर करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. नंबर 3, लक्ष्मी माता ही कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे किंवा गुलाबी रंगाचे कमळ अर्पण करावे. नंबर 4, एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे, साखर, दही, साखर किंवा खडी साखर देखील चालू शकते. नंबर 5, शुक्रवारी देवीला श्रीफळ अर्पण करावे. श्रीफळ हे समृद्धीचे द्योतक आहे. नंबर 6, दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. नंबर 7, फुलं देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असते. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. नंबर 8, बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस जिथे केळाचे झाड असते तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळांचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा.
नंबर 9. घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो, त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. नंबर 10. सायंकाळी दिवे लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करावा, तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते. नंबर 11. पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तरी कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्तहस्ते आशीर्वाद देते. नंबर 12. व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्तरातील स्त्रियांचा आदर करते, त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. नंबर 13. वास्तुशास्त्रानुसार घरात लक्ष्मी व धनाचे देव कुबेर यांची घरात मूर्ती किंवा एकत्रित फोटो स्थापित करून यांची रोज पूजा केल्याने असे मानले जाते की यांच्या कृपा आशीर्वादाने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात व आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. नंबर 14. वास्तुशास्त्रानुसार अशी मान्यता आहे की पलाश फूल घरामध्ये जिथे धन म्हणजे पैसे ठेवता किंवा तिजोरीमध्ये पलाशचे फूल ठेवल्याने घरामध्ये पैशाचे आगमन होते. पलाश फूल माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. पौर्णिमा तिथीला पलाश फूल लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावे. घरामध्ये धनाचे आगमन होते. वेळोवेळी हे फूल बदलत राहणे आणि नाही बदलले तरीही याचा फायदा होतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. नंबर 15. हिंदू धर्मशास्त्रानुसार नारळाला विशेष असे महत्त्व आहे. कोणत्याही पूजापाठामध्ये नारळ फोडणे शुभ असते. तसे पाहिले तर नारळ माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. म्हणून ज्या घरात नारळाची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते.
नंबर 16. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये बासरी ठेवल्याने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. बासरी ही पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवल्याने शुभ मानले जाते. बासरी ही सोने किंवा चांदीची असेल तर ती खूप फायद्याची मानली जाते. यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळतो. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.